तर मित्रांनो, हे आमच्या गावचे शेखरभाऊ शिरसाट हे तुम्हाला दोन माहिती सांगतात, ऐका.
जय भीम, जय भीम, नमो बुद्धाय.
माहिती घ्या.
आज आम्ही आमच्या गावामध्ये पूर्ण गावाचा रस्ता झालेला आहे, तसा आमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून रस्ता झालेला आहे. तरी आम्ही आज मानकी गावामध्ये उपस्थित झालेला आहे. तसे आमचे मोठे सहकार्य बंधू रमेश आबा शिरसाट हे पण इथं उपस्थित आहेत. त्यांना पण ब्लॉकमध्ये घ्या.
हॅलो.
बोला ना, बोला ना.
रोड एकदम चांगला झालेला आहे, पद्धतशीर असा गावचा एकदम बौद्ध विहारापासून तर एकदम कॉन्क्रीटचा झालेला आहे.
आता किती वर्ष चालणार तरी हा जो रोड आहे हा किती वर्षापर्यंत जाणार आहे?
त्याचं काही सांगलं जात नाही, किती वर्ष चालते आणि किती वर्ष जाते हे काही माहीत नाही.
तरी रोडची हाईट वगैरे तुम्हाला चांगली झाली?
चांगली झाली, 1 फुटाची हाईट झाली, चांगली झाली हाईट, बोलायचं काम नाही.
अच्छा, रोडवरचं पाणी निघलं सगळं खाली.
रोडवरचं पाणी सगळं खाली गेलं, बाहेर गेलं, काहीच रोडवर थांबू शकत नाही.
ठीक आहे. आणि याच्या माध्यमातून तुमचा जो रस्ता आहे हा किती कमसे कम किती वर्ष चालेल तुम्हाला रस्ता?
हा हा आता 10 वर्ष चालणार, काहीच वादा नाही त्याचा.
ठीक आहे, चालेल चालेल चालेल. अजून काही नाराजी तुमची?
नाराजी काहीच नाही, हे एकदम खास झालं.
ठीक आहे. बघा मित्रांनो, ह्या आपल्या गावचे नागरिक आहेत, हे पण बघा किती छानपणे सांगत आहेत, सर्व गोष्टी चांगल्या सांगत आहेत ते. बघा त्यांना पण आमच्या रोडच्या बाबतीतून त्यांना पण सर्व गोष्टी आवडल्या आहेत. तर तुम्ही आता कुठून आले सध्या?
हे बघा, सध्या फवारून आलो शेतामधून.
शेतामध्ये म्हणजे कशावरचा फवारा होता?
तुरीवरला कीटकनाशक होता, अळ्या वगैरे होत्या चांगल्या जाळ्या जाळ्या.
म्हणजे अळ्या वगैरे होत्या का त्याच्यावर? तरी तुमच्या गावात तूर किती महिने चालते? फवारा चालते किती?
3 महिने संपला फवारा तिसरा.
संपला. आता तुरीवर जायचं काही गरज नाही.
काम नाही, काम नाही. आता हरभरा 500 रुपये रोज.
काय रोजदारी तरी? 500. तुमच्या गावात रोजगार खूप कमी आहे ना?
हो, कमी आहे.
ठीक आहे, चालेल. हे बघा मित्रांनो, आज आमच्या गावातील नागरिक महिला अनुसयाबाई शिरसाट यांचे व्यक्त मनोरंजन बघतो काय म्हणतात तर. हा जो मानकीचा रस्ता आहे दलित वस्तीचा, हा रस्ता कसा झालेला, हा रस्ता कसा झाला सांगा.
चांगला झाला.
हे जो रस्ता आहे, पहिले जे आपल्याला अवस्था होती आपली या रस्त्याची, हे कशी आहे, आता कशी आहे?
हा, लय जोरदार आहे बापा. आमचे लय येले होते पहिले, पण आता आम्ही इथलं चांगलं झालं.
हा,
आम्ही रोडच्या शिवाय कुठेच नाही बसून राहिलो.
पण हा किती वर्ष तुम्हाला काय वाटते, हा रस्ता किती वर्ष टिकणार तरी?
हा, 2-4 वर्ष.
2-4 वर्ष हसून. तर मग आता जो हा रस्ता आहे हा पहिल्यापेक्षा कसा झाला?
हा, लय ताप झाला.
त्यांनी जे मटेरियल जे आहे सगळं मटेरियल हे कसं टाकलं, भरपूर टाकलं ना?
हा, भरपूर टाकलं.
भरपूर टाकलं.
हा.
आणि आता जर समोर भविष्यात रस्ता करायचा असला, हा खोदून रस्ता करावा का याच्यावरच करावा?
हा,
खोदून करावा का याच्यावरच परत रस्ता घ्यावा?
आता तुम्ही जे करसान ते चांगलंच होते, चांगलंच करून राहिले.
पण तुमची नाही, तुमची एक अटका आहे की आता हा जो रस्ता आहे समोरचा हा आपण खंदून काढला पाहिजे का याच्यावरच केला पाहिजे?
मग तुमच्या इच्छा प्रमाणे करा बा. याच्यावरच केला पाहिजे आता
नाही, मला तर माझी एक इच्छा वाटते की हा खंदून केला पाहिजे, काऊन की मग घरं डुबतील ना आपले.
मग. हो.
त्याच्यामुळे तुमची अवस्था काय, तुमच्या घराची जी अवस्था आहे,
आमची व्यवस्था म्हणजे आमचं घर चाललं खोलन, रोड चालला वदर.
तुमच्या घराची जी अवस्था आहे यांचे घराची, तुमच्या जे घराची अवस्था आहे, हा असं वाटत नाही का तुम्हाला रोड उच्च झाला आणि आमचं घर ठेंगणं झालं?
हा. हो, ठेंगणं झालं.
हा, तर मग
मग आता तुम्ही हा खंदून ना करसान तर आमच्या घरानं पाणी फिरेन.
हा, तर मग
त्याच्यासाठी हा तुम्ही खंदून रोड करा, हे उच्चा करा.
हा, ठीक आहे. बघा, आता पुढच्या 5 वर्षानंतर हा जो रस्ता खराब झालेला की यांचं मत असं, तर मग आणखी गावचा बुद्धविहाराचा जो वृक्षारोपण म्हणजे वड आहे तो किती वर्षा पहिलचा आहे माहित आहे का तुम्हाला?
आमच्या घरात पाणी फिरलं ना पाहिजे. हा. हा. हो.
काही त्याची चौकशी?
नाही बापा, आमच्या पिढी अदुगरचा आहे लय दिसाचा.
म्हणजे तुम्ही त्याचं ओळखू शकत ना, तुम्ही सांगू शकत ना.
ओळखू शकत नाही, सांगू शकत नाही.
तर तुम्ही त्याला पाणी वगैरे घालता की कोणाला पाहिलं का, बघितलं कधीतरी? नाही. ठीक आहे. तर मला असं वाटते 100 वर्षापूर्वीचा असेल तो, कमीत कमी 100 वर्षापूर्वीचा.
हो. हो, कमीत कमी. खरं आहे ते.
बघा, आमच्या गावचे रमेश शिरसाट यांना मी काही प्रश्न विचारत आहे वडाच्या बाबतीत. हे जे मानकी गावचं बुद्धविहार आहे, इथं जे इसवी सन खूप जुना वड आहे, त्यांच्या बाबतीत मी त्यांना प्रश्न विचारतो. बघा, हे वड जो आहे तुमच्या गावाचा, हा वड इसवी सन म्हणजे किती जुना आहे?
हा. हा. हा तरी 100 वर्षाचा आहे.
100. तुम्ही म्हणजे तुम्ही पाहिलेला आहे का वड?
नाही नाही, मा वडिलांना समजा त्याला पाणी घातलं, मग वडिलाच्या बरोबरीच्या लोकांना पाणी घातलं.
तुम्ही तर पाहिलंच नाही.
हम्म.
म्हणजे तुम्ही फक्त छोटा होता तरी पाहिला,
छोटा नाही, एवढं झाड होतं तेवढंच पाहिलं मी. आता हे फांद्या गिंद्या वाढल्या याच्या इकडून हे मुया.
म्हणजे तुम्ही लावायच्या वेळेस वगैरे काहीच पाहिलं नाही?
नाही नाही नाही, हे मुया लावल्या फक्त.
नाही.
हे मुया जे आल्या त्याच्या खाली हे टेकले आम्ही माझ्या घर.
अच्छा, हे मुळ्या वगैरे हे तुम्ही पाहिला फक्त, म्हणजे मग आम्ही तर कुठेच काढले नाही समजा.
हो, हे टेकल्या, हे मुय, हे मुय. नाही नाही नाही, तुम्हाला काहीच माहित नाही समजा.
ठीक आहे, चला यांना तरी वडाच्या बाबतीत सांगितलं. जर हा जो मानकी गावचा रस्ता झाला मेन रस्ता, या रस्त्याच्या बाबतीत समस्या काय तुमच्या?
हा, आता रस्ता चांगला झाला बा, तो कुठे पाणी थांबला नाही, झालं मस्त झाला एक नंबर, काहीच नाही, काही समस्या नाही.
काही समस्या नाहीत तुमच्या? जे तुमचं जे रस्ता आहे, हा रस्ता जो आहे हा सिमेंट प्रकारे सगळ्या माल मटेरियल व्यवस्थित टाकलेला आहे.
हम्म. हम्म. हो हो, हे तर आहेच ना.
काय की तुमच्या रोडच्या बाबतीत समस्या काय आहेत तुम्हाला?
आमच्या गावचे रोड झाल्याबद्दल आम्हाला आनंद आहे.
अच्छा, बरं, तुम्हाला रोडच्या बाबतीत तुमचं जे रोड हा किती उंचपर्यंत किती झालेला आहे?
आम्हाला पाहिजे होता एवढा उंच पाहिजे होता, छाती एवढा, तो झाला आमच्या घुटण्या एवढाच.
हा हा, अच्छा, मग आता तुम्हाला
तरी छान वाटतं आम्हाला, आनंद आहे.
अच्छा,
छाती एवढा झाला,
तरी मटेरियल वगैरे कसं टाकले त्यांनी?
खूप छान.
आणि जे नाल्या वगैरे जे आहेत तुमच्या, जे नाल्या गेल्या आहेत ते कशा केल्या?
सिमेंट फार छान आहेत अजून, म्हणजे एवढे ब्रेकर पाहिजे होते आम्हाला, म्हणजे आमची गाडी घासली नाही पाहिजे, असे ब्रेकर पाहिजे होते.
अच्छा, ठीक आहे, धन्यवाद. बघा मित्रांनो, आपले मानकी गावचे नागरिक पण रोडच्या बाबतीतून बोलत आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
भारत शिरसाट येथे पिन आणि सारीपुत्त शिरसाट.